टेंभुर्णी परिसरातील 47 तडीपारांची अखेर यादी जाहीर, पोलीस निरीक्षक पवार. टेंभुर्णी गणपती उत्सवाच्या काळामध्ये शांतता भंग करणाऱ्या 47 सराईत गुन्हेगारांना टेंभुर्णी पोलीस ठाणे हद्दीतून 3 दिवसांसाठी हद्दपार करण्यात आल्याची माहिती टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिली. दिनांक 5 सप्टेंबर, 7 सप्टेंबर या कालावधीसाठी हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये टेंभुर्णी शहरातील धनाजी देशमुख, विठ्ठल मिटकल, आनंद जगताप, लहू क्षीरसागर, रमेश पवार, संजय पवार, कैलास पवार, गोवर्धन माने, सनी पवार, सादिक शेख, वेनेगाव बीटमधील दामोदर कांबळे, सचिन पवार, बालाजी खटके यांचा समावेश आहे. कनेरगाव बीट हद्दीतील गौतम पाटील, भारत लोखंडे, धनाजी लोखंडे, किसन लोंढे यांना हद्दपार करण्यात आले आहे. आडेगाव बीट बालाजी बंडगर, बेंबळे बीटमधील मयूर सावंत, शंकर जाधव, मधुकर खंडाळे, विशाल ठेंगाळ, अर्जुन पवार, नितीन बाबर यांचा समावेश आहे. तर निमगाव बीटमधील ईश्वर लोकरे व बापू ताकमोगे यांना हद्दपार करण्यात आले आहे. मोडनिंब बीटमधील समाधान भोसले, मदार तांबोळी, विशाल काळे, विकास भापकर, निलेश गायकवाड, संतोष माने, गंगाराम दगडे, लहू भोसले, रंगनाथ पाटील, तर भीमनगर बीटमधील कालीचरण सोनवणे, रवींद्र सोनवणे, विष्णू कांबळे, नंदकिशोर चंदनकर, अमर कांबळे, परशुराम झिंजे, रोहित सूळ, माणिक झिंजे, नारायण सूळ, कुंडलिक झिंजे, रमेश झिंजे, राजेंद्र जाधव अशा एकूण 47 जणांना 3 दिवसांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधी बोलताना टेंभुर्णी पोलीस निरीक्षक नारायण पवार म्हणाले की, टेंभुर्णी शहरातील सामाजिक शांतता भंग करणाऱ्या व सतत गुंडागर्दी व मारामारी करणाऱ्या 10 ते 11 जणांना सोलापूरसह 3 जिल्ह्यातून तडीपार करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात येणार असून त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात येणार आहे. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस स्टेशन. टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणेशोत्सव काळामध्ये शांतता अबाधित राहावी या दृष्टिकोनातून टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे वारंवार गुन्हे करतात आणि जे लोक प्रतिबंधक कारवाई करून देखील गुन्हे चालूच ठेवतात आणि जे गुंड प्रवृत्तीचे आहेत अशा इसमांना पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दिनांक 5 9/25 ते दिनांक 7/9/25 या कालावधीसाठी 47 इसमांना पोलीस स्टेशन टेंभुर्णीच्या हद्दीतून हद्दपार करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शांतता अबाधित राहावी या दृष्टिकोनातून गणेशोत्सव काळात सर्व उत्सव शांततेत पार पाडावा या दृष्टिकोनातून एकूण 245 इसमांना CrPC 149, BNSS 168 प्रमाणे 245 इसमांना नोटीस देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 121 इसमांना BNSS 126, CrPC 107 प्रमाणे त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर BNSS 129 अ ग, CrPC 110 प्रमाणे 11 इसमावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुंबई पोलीस कायदा कलम 55 प्रमाणे 4 इसमावर तडीपारीचे रिपोर्ट पाठवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मुंबई पोलीस अधिनियम कलम 56 प्रमाणे एकूण 12 इस्मा आलेले आहे आणि BP act 57 प्रमाणे 2 इस्माविरुद्ध हद्दपारीचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 93 प्रमाणे एकूण 37 इस्माविरुद्ध प्रतिबंधक कारवाई पाठवण्यात आलेली आहे. तसेच MPDA 1 आणि BNS 111 प्रमाणे एका इसमाविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण गणेशोत्सव काळामध्ये 450 इसमाविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. तरी सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की गणेशोत्सव काळामध्ये सर्वांनी शांततेत उत्सव पार पाडावा. कोणत्याही परिस्थितीमध्ये कायद्याचं कोणी उल्लंघन करणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं मी आवाहन करतो. जय हिंद.
बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.